नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. म्हणजेच आता आपल्याकडे नवरात्राची सर्वांची तयारी ही चालू झालेली आहे. त्याचबरोबर आज आपण बघणार आहोत नवरात्रामध्ये आपल्या बऱ्याच जणांच्या घरामध्ये आपण घट हे ठेवत असतो. यामध्ये दोन घट असतात, एक देवी ब देवी घट बसव बसते म्हणजेच एक जो आपला सप्तधान्यांचा घट असतो तो आणि एक नारळाचा घट आपण हा स्थापन करत असतो. तर जो नारळाचा घट आहे हा आपण योग्य पद्धतीने आणि योग्य नियम पाळून कसं स्थापन करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ज्या जागेवरती घट स्थापन करायचा आहे त्या जागेवरती आपल्याला स्वच्छ ती जागा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चौरंग किंवा पाट जिथे तुम्ही घट ठेवणार असाल त्या जागेवरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे आणि त्याखाली लाल कपडा किंवा हिरवा असा जो देवीचा आवडता कलर आहे तो आपल्याला कपडा ठेवायचा आहे. आणि यानंतर घरात आपल्याला देवीचा मोठा फोटो असेल तर तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर माझ्याकडे हा छोटा एक फोटो आहे तो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर त्यानंतर आपल्याला ज्या जागेवर म्हणजेच देवीच्या उजव्या बाजूला आपल्याला हा घट स्थापन करायचा आहे. घट ठेवत असताना आपल्याला तो डायरेक्टली जमिनीवरती न ठेवता आपण त्याच्याखाली तांदूळ हे ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे एका प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ हे घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जो आपला घट आहे तो आपण तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवणार आहोत. तर त्यामुळे त्याला हळदी, कुंकू आणि स्वस्तिक हे आपल्याला सर्व छान असं काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये ही जी नागिनीची पानं असतात ही आपण पूजेसाठी वापरतो ही ठेवायची आहे किंवा ही जर नसेल तर तुम्ही आंब्याची सुद्धा पाने ही यासाठी वापरू शकता. यानंतर पाने पाच पाने ठेवून झाल्यानंतर आपल्याला कळशाची पूजा करून घ्यायची आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, नंतर फूल ठेवायचं आहे आणि जो कळस आपण घेतलेला आहे तो सिद्ध करण्यासाठीच म्हणजे यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारीही टाकायची आहे. यानंतर जे आपण नारळ घेतलेला आहे यालासुद्धा आपण कुंकू, हळद आणि अक्षदा ह्या लावून घेतलेल्या आहे. आणि यानंतर आपण नारळ हे ज्याप्रमाणे घटामध्ये ठेवत असतो त्याप्रमाणे आपल्याला ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही या कळसला डेकोरेट करू शकता.
जर तुमची इच्छा नसेल तर न काही करतासुद्धा आपण हा कळस असाच ठेवू शकतो. बरेच जण याच कळसाला नंतर देवीचा मुखवटा हा देवी स्वरूप म्हणून लावत असतात. म्हणजेच आपण हा जो कळस आहे हा देवीचं प्रतीक म्हणून घरामध्ये स्थापन करत असतो. बऱ्याच जणांच्या घरामध्ये वर्षभर अशा प्रकारे हा कळस ठेवण्याची प्रथा आहे. तर तुम्ही नवरात्रापासून हा कळस घरामध्ये अशा प्रकारे देवघरामध्ये ठेवू शकता. ना घरा देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला दर पौर्णिमेला किंवा मंगळवारी, शुक्रवारी आपण याचं पाणी आणि हे जे पानं आपण साईडला लावलेली असतात ही चेंज करू शकतो. म्हणजेच आपण जेव्हा घरामध्ये हा कळस ठेवतो तर घरामध्ये शांततेचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण हा कळस वर्षभर घरामध्ये ठेवत असतो. पण आपण हा जो नवरात्रामध्ये कळस ठेवतो हा आपण जे नारळ यावरती ठेवलेला आहे हे आपल्याला नवरात्र संपल्यानंतर याला आपल्याला प्रसाद म्हणून हे ग्रहण करायचं आहे. जर तुम्हाला वर्षभर घरामध्ये कळस ठेवायचा असेल तर तुम्ही हे नारळसुद्धा त्यामध्ये वापरू शकता. आणि जेव्हा आपल्या घरात आपल्याला वाटत असेल की नारळ हे खराब झालेलं आहे तेव्हा आपल्याला हे नारळ पौर्णिमेला किंवा ज्या दिवशी तुम्ही देवीची पूजा ही करत असता मंगळवार, शुक्रवारी, तेव्हा हे नारळ बदलू शकता. घरामध्ये कळस ठेवणे हे आपण देवीचे प्रतीक मानत असतो. तर अशा प्रकारे हा जो कळस आहे याला देवीचा मुखवटा लावून यावरती देवीच्या वरती अशी लाल चुनरी टाकून याला सजवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.